एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S two K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
शेतकऱ्याने एअरगन हवेत चालवून कोयता फिरवून रोष केला व्यक्त. एका दिवसात सोयाबीनचे भाव पाडल्याने शेतकरी रवी महानकर झाले संतप्त. खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे भाव काल चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चांगले होते. त्यामुळे शेतकरी रवी महानकर यांनी आज पाच जानेवारी रोजी सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. मात्र बाजारात सोयाबीनचे भाव कालपेक्षा आज कमी झाल्याने शेतकरी रवी महानकर संतप्त झाले व त्यांना आपला रोष आवरता येत नव्हता. त्यामुळे संतप्त होऊन त्यांनी एअरगन हवेत चालवून व कोयता फिरवून रोष व्यक्त केला व सोयाबीनला सहा हजार रुपयांचे भाव मिळाले पाहिजेत अशी मागणी करीत होते. या घटनेमुळे परिसरात चांगलीच गर्दी जमा झाली होती. यावेळी त्यांनी पोतडीमधील सोयाबीन रस्त्यावर टाकून पेटवून दिले. शेतकरी रवी महानकर यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे बाजार समितीमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी बाजार समितीमध्ये पोहोचून शेतकरी रवी महानकर यांना ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनमध्ये आणले.
राहिली कोणाला पन्नास किलो होते कोणाला तीस किलो होते तर कोणाला दहा किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
हो, रवी महानकर.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा अकोला.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे
हा हो, सोयाबीन आणलेली आहे शंभर क्विंटल सोयाबीन विकली सर मी
किती मग
तीस एकरामधली. एका एकरात तीन, एका एकरात तीन क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिलं, दुसरं काहीच नाही.
पाटील, तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. सहा हजार जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.
जास्त नाही आहे. तुम्ही सर कोण या?
पोलीस कर्मचारी आहेत ते पोलीस कर्मचारी आहेत ते सर्व पोलीस कर्मचारी आहेत.